दुर्जनाशी दुर्जन खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, अभिलाल दादा देवरे यांच्यावरती प्रचंड दबाव वाढत चाललेला आहे. आज सतरावा दिवस होता. अठराव्या दिवसामध्ये यांच्या उपोषणाने आता पाय टाकलेला आहे. या ठिकाणी अनेक दिवस झाल्याच्या नंतर देखील प्रशा अभिलाल दादा देवरे यांच्यावरती खऱ्या अर्थानं प्रशासनाकडून प्रचंड दबाव वाढताना आपल्याला दिसत आहे. कारण की साहजिकच या आमरण उपोषणामुळे अभिलाल दादा देवरे यांच्या प्रकृतीवरती प्रचंड परिणाम होत नाही होत आहे आणि तशा पद्धतीचे डॉक्टरांचे अनेक रिपोर्ट सुद्धा आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुरुवातीला आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांनी त्यांना भेट दिली. त्याबरोबर आदरणीय तुकाराम बाबा यांनी सुद्धा काल शेकडो प्रशिक्षणार्थी बांधवांसह त्यांची भेट घेतली. चाकूरकर साहेब यांनी अभिलाल दादा देवरे यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मुंबईपर्यंत आयुक्त कार्यालयामध्ये पोहोचवल्यात. काल तुकाराम बाबांच्या मार्फत देखील त्या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये पाहिजे त्या ज्या उपाययोजना राबवायला पाहिजे होत्या त्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी चौकशी झाली. आज त्या ठिकाणी I P S अधिकारी स्वतः आलेले होते. जिल्हा कौशल्य विभागाचे जे कौशल्य विकास अधिकारी आहेत, जिल्हा सहाय्यक आयुक्त, ते सुद्धा आलेले होते. खूप मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी तहसीलदार महोदय असतील किंवा विविध वेळी सरकारकडून प्रशासनाकडून अनेक माणसांनी दखल या आंदोलनाची घेतलेली आहे. परंतु जोपर्यंत मुख्यमंत्री कार्यालयामधून मला पाहिजे तसं आश्वासन मिळत नाही तोपर्यंत मी हे उपोषण सोडणार नाही, अशा पद्धतीचा एक निर्धार जो आहे तर तो अभिलाल दादा देवरे यांनी ठेवलेला आहे. त्यासोबतच अत्यंत महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो ती म्हणजे हे या लढाईमध्ये त्यांचं पूर्ण कुटुंब त्यांच्यासोबत आहे. काल सुद्धा आपल्याला माहिती आहे की काल तुकाराम बाबा ज्या वेळेला आदरणीय अभिलाल दादा देवरे यांच्याशी आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबियांशी भेटायला गेलेले होते त्यावेळेला त्यांच्या मातोश्री म्हणजे अभिलाल दादांच्या मातोश्री सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की माझा मुलगा हा एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी जीवाने जरी गेला, त्याचं बलिदान जरी झालं तरी सुद्धा हरकत नाही, परंतु या विद्यार्थ्यांना न्याय भेटला पाहिजे अशी उदात्त भावना या मायमाऊलीची होती. परंतु हे किती म्हटलं तरी सुद्धा हे बोलणं सोपं आहे. निश्चितच त्या मायेचा त्या माईचा त्याग खूप मोठा आहे. अभिलाल दादा यांच्या पत्नी आदरणीय कविताताई, त्यांचा मुलगा राजेश आणि त्यांची मुलगी कन्या भाग्यश्री यांचाही त्याग खूप मोठा आहे. खरंच त्या कुटुंबाला सॅल्यूट आहे. परंतु जसं अभिलाल दादा यांचं ते चार पाच माणसांचं कुटुंब आहे तरी सुद्धा या अभिलाल दादांच्या कुटुंबामध्ये एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी त्यांचे सर्व कुटुंबीय सुद्धा आहेत. आणि या एक लाख चौतीस हजार कुटुंबियांच्या वतीनं मी अभिलाल दादांना आज विनंती करणार आहे या लाईव्ह मध्ये की अभिलाल दादा, तुमच्यावरती दबाव वाढत आहे, तुमची प्रकृतीची आपण एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर कृपया हे उपोषण आपण मागं घ्यावं ही मी आपल्याला हात जोडून विनंती करतो. अभिलाल दादा, आपल्या या लाईव्ह मध्ये मी मनापासून स्वागत करतो आणि सुरुवातीला सुरुवातीलाच तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आमच्याकडे बघा, आम्ही सुद्धा तुमचे लेकरच आहोत, आमच्याकडे बघून तुम्ही आम्हाला तुमची आवश्यकता आहे, तुम्ही हे उपोषण मागे घ्या. अभिलाल दादा.
राजेश साहेब.